मी केतकी आणि सांगायची गोष्ट तर अशी की परवा आमच्या शेजारी एक भाडेकरू राहायला आले. मला तशी सवय नाहीये की कुणाच्या मध्ये पडायची, कुणाचं तर ऐकायची, पण तुम्हाला म्हणून सांगते, ते परवा आले आणि मला लगेच कळालं. काय त्यांचं नाव हो, त्यांचं नाव सदाशिव सदा हसरे आणि त्यांच्या पत्नीचं नाव सदाफुली सदा हसरे. त्यांची बायको खूप गावंढळ आहे बर का. एक दिवस काय झालं, मी जिन्यावरून खाली जात होते. मला काही कुणाची ऐकायची सवय नाही आहे, पण चालत होते ना म्हणून आपले भिंतीला कान लावले. भिंतीला कान लावता लावता मला सदाशिवांचा आवाज आला. सदाशिवराव म्हणतात कसे, सदाफुली ए सदाफुली, हे बघ परवा मी बालगंधर्वला गेलतो, तिथे मला बक्षीस मिळाले. तिकडनं त्यांची जी गावंढळ पत्नी, अगं बाई बघू बघू बघू, लगेच पदर खोचून तयार. आता म्हणाल दिसलं कसं, तिथे खिडकी पण होती ना, म्हणून मी म्हणलं कानाने ऐकण्यापेक्षा जरा डोळ्यानं बघावं सुद्धा. पदर खोचून म्हणते, मला लय आनंद झाला बघा तुमचं हे बक्षीस बघून. मला बी आता वाटायला लागले तुमच्यासारखं नाटक करावं असं. सदाशिवराव म्हणतात, काय तू नाटक करणार? नको नको, तू काय नाटक करू नको. तिकडनं त्यांची पत्नी म्हणते, हा मला काय चॅलेंज देता व्हय तुम्ही, मला सगळं येतंय. तिकडनं सदाशिवराव म्हणतात, काय बरं मी तुला एक वाक्य सांगतो, तू मला ते वाक्य म्हणून दाखव. तिकडनं त्यांची पत्नी, बरं मी काय घाबरते वय, दाखवा बरं म्हणून. तिकडनं सदाशिवराव म्हणतात, केशवा ए कन्हैया, माझी वाट सोड, मी तुझ्या गायची शेपटी अजिबात ओढली नाहीये, मला घरी जायचंय, मला माझी गाई गोठ्यात बांधायची आहे, माझी आई माझी वाट पाहते, हा दाखव बरं म्हणून. तिकडनं त्यांची पत्नी पदर खोचून, ए केशा रे माझी वाट सोड, मी तुझ्या आईची शेपटी नाही वडलेली, मला घरला जायचंय, मला घरला जायचंय, मला घरला जायचंय, माझी आई माझी वाट बघते, मला माझ्या आईला गोठ्यात बांधायचे आहे, माझी वाट सोड. हा मग सदाशिवराव म्हणतात, हे काय, हे काय नाटक आहे व्हय, नको नको, तू काय नाटकात भाग घेऊ नको. तिकडनं त्यांची पत्नी म्हणते, हा जावा घ्या तुमचं बक्षीस, नको आहे मला तुमचं बक्षीस, अशी पण मला खूप कामं पडली आहेत, तुमच्यासारखी रिकाम तिकडी नाही आहे मी, हा जातेच मी. Thank you.